पाहुणे कोण आहे?
मी सांगू कोण वाटतो आम्ही एकमेकांचे?
यायला हे काहीतरी भलतच वाटते.
नुकतंच रंगभूमीवरती फ्रेंड रिक्वेस्ट या नावाचं एक नवीन ड्रामा, सस्पेन्स, इमोशनल आणि भन्नाट असं विनोदी नाटक आलं आहे. या नाटकाची कथा ही चार पात्रांभोवती फिरते. तर यात आशिष पवार, प्रियंका तेंडोलकर, अतुल महाजन आणि ajay purkar हे कलाकार महत्त्वाच्या भूमिकेत असणार आहेत. याच नाटकाबद्दल अजून जाणून घेण्यासाठी आम्ही यातील कलाकारांशी संवाद साधला.
मुलगा 5 वर्षाचा झाला, त्याला मोबाईल वापरायला यायला लागला की तो फेसबुक अकाउंट ओपन करतो, फ्रेंड रिक्वेस्ट पाठवतो. अशी परिस्थिती सध्याची थोडीशी अतिशयोक्तीपूर्ण जरी असली तरी अशी आहे. तर फेसबुकवरती फ्रेंड रिक्वेस्ट करून मित्र बनल्यानंतर काय काय भाग होऊ शकतो अशा पद्धतीचा उहापोह करणारी एक कौटुंबिक कथा आहे.
चाललाय हे घर माझं आहे, मी मालक आहे या घरचा, नोकर नाहीये तुझा, समजलं ना?
तो कोण बॉस आहेस माझा?
माधव सहस्त्रबुद्धे असं या पात्राचं नाव आहे आणि तो एका कंपनी CEO वगैरे आहे, मोठ्या पदावरती आहे. बांद्रामध्ये त्याचा फ्लॅट आहे 21-22व्या मजल्यावरती. एक चांगली लक्झरी कार चालवणारा, मेंटेन करणारा माणूस आहे. त्याच्या आयुष्यात या फ्रेंड रिक्वेस्टमुळे काय उलथापालथ होऊ शकते याची गोष्ट आहे.
हे प्रभो हरिनाम कृष्ण परमानंद, ये क्या हो गया?
माधव कुठे?
माधव नाहीये.
नाही.
नाहीये म्हणजे माधव कुठे नाहीये? माधव सगळीकडे आहे, इथे आहे, तिथे आहे.
प्रत्येक वयोगटातला आणि प्रत्येक वयोगटातला माणूस ही गोष्ट कुठेतरी आपल्याशी रिलेट नक्कीच करेल याची मला खात्री आहे. कारण खूप छान पद्धतीने ह्याचा विषय मांडलेला आहे. फ्रेंड रिक्वेस्ट हा उत्तम पद्धतीने लिहिला गेलेला आहे. आता ही फ्रेंड रिक्वेस्ट कोणी कोणाला पाठवली आणि ती कोणी एक्सेप्ट केलेली आहे हे नाटक बघण्यातच गंमत आहे. त्याच्यामुळे आता मी सांगणार त्याच्याबद्दल फार बोलू शकत नाही, कारण त्याचा तो USP आहे. ती सांगितलं तर त्यातली गंमत निघून जाईल. आणि ह्या नाटकामध्ये माझी भूमिका म्हणाल तर मी आतापर्यंत विनोदीच काम केलेले आहे असं नाही, मी केलेले आहे, पण विनोदी काम प्रकर्षाने जास्तच पुढे आलेले आहे. सो त्याच्यामुळे एक विनोदी अभिनेता म्हणून कदाचित अशी ओळख पण आहे. पण या नाटकामध्ये मी अजिबात कॉमेडी करत नाहीये किंवा काही नाही. एक माझं खूप गंभीर आणि इमोशनल अशी भूमिका आहे. हॅपी गो लकी टाईपची त्याचं व्यक्तिमत्व आहे, त्यानुसार ज्या स्वभावानुसार काही विनोद आले असतील तर, पण तो कॉमेडी आहे करायची म्हणून काही करत नाहीये. आणि खूप इमोशनल असं कॅरेक्टर आहे, नात्यांची किंमत करणारा आहे, माणुसकी असलेला आहे आणि प्रचंड भावूक आहे. सो मला असं वाटतं की खूप वेगळ्या प्रकारची भूमिका माझ्या वाटेला आली आहे, त्याच्याबद्दल मी खूप स्वतःला नशीबवान समजतो. आणि मी यासाठी मी कुमार सोनी सरांचे मी खूप आभार मानतो की ते मला माझ्या ह्या भूमिकेसाठी मला घेऊन खूप आग्रही होते की ही भूमिका आशिषच करणार.
एक नवीन पिढीचं नवीन नाटक असं आपल्याला म्हणता येईल, म्हणजे ज्यात नवीन पिढीला भावणारे सगळा भावणारा विषय आहे, त्याच्याबरोबर मध्यमवयीन लोकांना आणि यांच्यासाठी इमोशन्स आहेत. तर सगळ्या एकंदरीत सगळ्या सगळ्या दृष्टीने उत्तम पॅकेज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो एंटरटेनमेंटचं. पण एखादी फ्रेंड रिक्वेस्ट लोकांना पाठवतो किंवा लोकांकडून आपल्याला येतात, तर एखादी फ्रेंड रिक्वेस्ट त्याच्यातली जी आपण ऍक्सेप्ट करतो किंवा आपण जी पाठवलेली असते लोकांना, तर त्यांनी ऍक्सेप्ट केली तर त्याच्यामुळे आपल्या आयुष्यात काय आमूलाग्र बदल घडू शकतो किंवा किती फरक पडू शकतो याचं उत्तम उदाहरण आमचं नाटक आहे. तर ते अर्थात ते तुम्ही आल्यावर तुमच्या लक्षात येईल की ते कसं घडतंय.
तर प्लीज या, कारण नाटक बघणं, तुम्ही सगळ्यांनी बघणं, ते एन्जॉय करणं, ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. कारण आम्ही गेले एक महिना इथे तालीम करतोय. आजही आम्ही प्रॅक्टिस करतोय की आम्हाला परवा दणक्यात नाटक ओपन करायचं आहे. पण ह्या सगळ्यामध्ये तुम्ही जर प्रेक्षक म्हणून आमच्या साथीला आला नाहीत तर आमची सगळी मेहनत वाया जाईल. म्हणून मी रिक्वेस्ट करते माझ्या सगळ्या चाहत्यांना किंवा हा व्हिडिओ बघणाऱ्या सगळ्यांना की प्लीज मराठी नाटकाला तितकंच महत्त्व द्या जितकं तुम्ही सिनेमांना देता, हिंदी सिनेमांना देता. तर प्लीज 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 आमचं नाटक बघायला नक्की या.
मॉडेल वाटता म्हणजे जन्म इंडियातला आणि मॉडेल फॉरेनचं.